भिडे पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आले. पुढचा 1.5 महिना हा पूल वाहतुकीसाठी बंद असेल. मेट्रोच्या पादचारी पुलाचं काम सुरू असल्यामुळं भिडे पूल बंद करण्याचा निर्णय घेण्यात आले. तर पुणेकरांची गैरसोय टाळण्यासाठी वाहतूक विभाग पर्यायी मार्ग खुले करणार आहे. आपण थेट जाऊया भिडे पुलावर. या ठिकाणी आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे उपस्थित आहेत, त्यांच्याकडून आपल्याला अधिक माहिती मिळेल.
पुण्यातील मध्यवर्ती भागात असलेला बाबा भिडे पूल तब्बल 1.5 महिने बंद असणार आहे. आपण जर पाहिलं तर हा बाबा भिडे पूल जो आहे तो शहराच्या मध्यवर्ती भागात वसलेला असल्यामुळे अनेक वाहनांची रहदारी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. पण याच ठिकाणी असलेला डेक्कन जिमखानाचा मेट्रो स्टेशन जे आहे त्या ठिकाणी पादचारी पुलाचं काम सुरू असल्यामुळे हा पूल जो आहे तो आता वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आल्याचा आपल्याला आता या ठिकाणी पाहायला मिळतंय. पुढील 1.5 महिने, तब्बल 1.5 महिने हा पूल जो आहे तो वाहतुकीसाठी बंद असणार आहे. यासाठी आपण जर पाहिलं तर पुणे मेट्रोची नोटीस जी आहे ती देखील या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. त्यापूर्वी आपण जर पाहिलं तर या ठिकाणी ब्रिज जो आहे तो टाकण्याचं काम जे आहे ते प्रशासनाकडनं सुरू आहे. मेट्रोचे कॉलम असतील, खरं तर गर्डर ज्याला आपण म्हणतो, जे पादचारी पुलांचे पिलर असतील त्याचं काम जे आहे ते या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे वाहतूक विभागाकडनं या संपूर्ण भागात पर्यायी मार्गाचं मोठं आव्हान वाहतूक विभागासमोर असणार आहे. कॅमेरामन सुमित भोसलेसह अक्षय बडवे, Saam TV news, Pune.